अनुभव सांगतो, देवीच्या आशीर्वाद आपल्या एकदम मजेत चाललंय. देवीचा आशीर्वाद तोपर्यंत आणि जोपर्यंत आई वडील आहेत, त्याच्यानंतर बी आई वडील नसताना आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहे. देवीचा प्रत्येकाने ही गोष्ट करायला पाहिजे, देवीचा अनुभव.
रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आणि आज आमच्या गावामध्ये म्हणजे सगळ्याच ठिकाणी आज महालक्ष्मी बसत असतात. तर आज खास करून मला अण्णांनी बोलवलंय, कारण काय आहे, त्यांच्या भरपूर अशा महालक्ष्मी एकदम भारी बसवल्यात आणि त्यांनी तयारी वगैरे भरपूर केली. तर त्यांच्या घरच्यांना विचारू किती दिवसापासून ही तयारी चालू आहे आणि याच्यात नेमकं काय काय बनवलंय, काय काय नाही. आणि तुम्हाला तर पुढच्या कॅमेऱ्यात दाखवतो, एकदा दाखवतो कसं काय काय आहे. तर त्यांच्या महालक्ष्मी एकदम भारी अशा सुंदर पद्धतीत बसवलेल्या आहेत आणि त्यांच्या घरच्यांना विचारू किती दिवसापासून याची तयारी चालू आहे. तर हे मेन आहेत दोन आणि यांचे घरचे पण आहेत बाकीचे. आता बाहेर बाहेर काही स्वयंपाक चालू आहे, तर त्यांना विचारू आपण महालक्ष्मीचं कसं पद्धतीने किती दिवस नियोजन चालू होतं काय. तर आधी तुम्ही पाहून घ्या कशा पद्धतीने त्यांनी महालक्ष्मी बसवल्यात. तर संपूर्ण महालक्ष्मीचा बसवलेले आहेत त्यांनी आणि प्रत्येक आणि त्यांना विचारू आपण आता नेमकं. आता मला काय माहित नाही, मी पाहिले सुटच बसतोय सगळे महालक्ष्मीचं.
2 वर्षापासून बसतो.
तर डेकोरेशन वगैरे सगळं केलेलं आहे भारी.
असं वरून काय?
यांची पूर्ण फॅमिली आहे. तर यांनी आवर्जून बोलला तर आपण याच्याकडून थोडीशी काय यांना माहिती असेल आणखी तर विचारू त्यांच्या मेन सदस्याला. तुम्हाला माहिती आहे का?
ह्याचं नाव सांग.
सांगा काय. आता मी विचारतो तुम्हाला फक्त, तुम्ही किती दिवसापासून याची तयारी चालू आहे?
हा.
तयारी किती दिवसापासून चालू आहे?
2 वर्षापासून बसतो.
हे 2.
नाही, तुम्ही बसवता 2 वर्षापासून का?
हा हा.
असं आहे का? मग ते कोण दिलेले आहेत तुम्हाला काय?
बहिणीने दिलेले आहेत.
बहिणीने दिलेले आहेत का?
हा.
तर 2 वर्षापासून बसवतात.
हा.
तयारी किती दिवसापासून करता त्याची?
15 दिवसापासून.
असं आहे का?
हा.
तर याच्यात काय काय आता पदार्थ काय काय बनवलेले आहेत सगळे तुम्ही?
पदार्थ आता लय बनलेले आहेत.
हां.
तर आपण दिवाळीचा जेवढं स्वयंपाक आहे तेवढा बनलेला आहे.
हम्म.
आपण घट बसित होत याला नवरात्रामध्ये तो बनलेला आहे.
हम्म. हम्म.
हे सारा आम्ही नवीन तयार केलेलं आहे. हा, त्याचा संसार सुद्धा सारा आणलेला आहे.
असं आहे. हम्म. असं आहे.
हा,
तर काय वाटतं तुमच्या इथं लक्ष्मी इथं आलेले आहेत, कसं वाटतंय?
आम्हाला लक्ष्मी आली तर लय भारी वाटतं आणि असे घराच्या बाहेर सुद्धा निघू वाटत नाही.
हम्म. नाही का?
हा,
तर हे किती दिवसाचं असतंय?
3 दिवसाचं
हे 3 दिवसाचं, उद्याच्याला उठणार.
म्हणजे उद्याच्या उठणार.
हा,
म्हणजे कशी असतंय ते आता उद्या, म्हणजे काय ते हात धुणे काय तरी असतंय ना ते
आता
आज जेवण असतंय,
जेवण असतंय ना आज, आजचं जेवण आहे.
हा आजचं जेवण आहे.
आणि काल काय असतं, म्हणजे कालचं काय?
काल ठुल्याच्या नंतर आपण त्यांना बसवल्याच्या नंतर काय केलं, चहा मांडला.
हम्म. हम्म. हम्म.
चहा मांडल्याच्या नंतर मग काय तिथून मोरं 10 मिनिटांनी पोहे बनवले नाश्त्याला आणि मग तिथून मोरं संध्याकाळी आणि जेवायला मांडलं.
हां हां. हां हां.
आणि सकाळी आज का परत नाश्त्याला मग चहा दिला, मग नाश्त्याला मांडलं आणि आता 4 वाजता जेवायला द्यायचं.
हां, म्हणजे हं. 4 वाजता जेवण राहणार.
हा, आता उद्याच्याला सकाळच्या
तर उद्याचे कसे राहणार?
हळदी कुंकाचा कार्यक्रम
पारी चहा पाणी द्यायचं आणि त्यांना भाजी भाकरीचा निवद मांडायचा आणि 5 वाजता उठायचं.
हम्म. हम्म. आता तुम्ही सलग किती वर्ष बसवणार आहे?
आम्ही वय आमची आम्ही हाय दोघं जण तवर इथं बसविणार, इथून नंतर पुण्याला पाठविणार.
हम्म. हम्म. असं आहे का?
हा हा, लेकाकडे पाठविणार.
म्हणजे तुमच्या लेखाकडे त्याकडे त्यांच्या असं आहे का?
हा, पण आम्ही त्यांचा कंटाळा करणार नाही.
पुन्हा लेखाकडे.
आम्हाला हौस लय लागती, आमच्या लेका सुनाला सुद्धा लय हौस लागती.
आ- असं आहे. तर पहा, यांनी मस्त एक माहिती सांगितली आपल्याला. कोणी काही बोलणार आहे का याच्यातलं अजून?
तर त्यांच्यासाठी आहे का जेवढ्या आपल्या खायला पदार्थ लागते एवढे तयार केले, लाडू केले, करंज्या केल्या.
हा. हा. हा.
आता
एक प्रकारे म्हणजे दिवाळी जेवढे पदार्थ बनवतो आपण.
दिवाळीला जेवढे पदार्थ आहेत तेवढे पदार्थ केले आहेत.
असं आहे का? हा, बरोबर आहे.
तर जेवढं ह्या गौरायाच्या निमित्तानं आहे का तर एकदम भारी वाटतं आणि गौरायापासून आमचं आनंदित चाललंय चांगलं.
बरोबर. हा हा. हम्म. असं आहे का?
हा
तर पाहू शकता, आणि त्यांनी एकदम भारी असं गौराया बसवलेले आहेत आणि रांगोळी वगैरे, लाइटिंग वगैरे.
बोलू ना सुप्रिया बोलू ना उभा सांगितलं आता ये फोटो या पुढे या या पुढे
<laughs> तर हे त्यांची पूर्ण फॅमिली आहे, आता बोललेले.
ए होय,
फोटो काढा तुम्ही दोघं बोल नका.
<laughs>
त्यांना म्हणा ना आतमध्ये या.
हा बोले त्यांना.
तुमची लाडाची गौराई. तर हे मेन मालक आहे यांची इथं आपण आलेलो होतो व्हिडिओ काढण्यासाठी.
हा
तर काय भागत सर, काय बोलणार आहे तो?
कसं वाटतं आमचं डेकोरेशन वगैरे?
एकदम डेकोरेशन तर एकदम भारी, पण तुम्ही काय बोलणार आहे ते?
आता आम्ही पुण्याला असतो, पण महालक्ष्मीच्या निमित्ताने, गौराईच्या निमित्ताने आम्हाला यावं लागतं 3 दिवस.
हां हां.
पूजा पाठ वगैरे तुम्हाला कसं वाटतं बघा, डेकोरेशन वगैरे काय कमी वाटतं का याच्यात?
नाही, डेकोरेशन ओके, पण तुमचीच कमी होती आता, बाकी सगळे अण्णा ते सगळे बोललेत असं आहे, त्याच्यामुळेच म्हणलं तुमचं घ्यावं थोडंसं.
अच्छा अच्छा.
डेकोरेशन ते एकदम भारी बनवलं.
ते ते म्हणते
तर तुम्हाला जर माहीत असेल तर हे किती
आता देवीचा अनुभव सांगतो. देवीच्या आशीर्वाद आपलं एकदम मजेत चाललंय. देवीचा आशीर्वाद तोपर्यंत आणि जोपर्यंत आई वडील आहेत त्याच्यानंतर बी आई वडील नसताना आम्ही कायमस्वरूपी ठेवणार आहे. देवीचा प्रत्येकाने ही गोष्ट करायला पाहिजे. देवीचा अनुभव लोकांनी घेतला पाहिजे प्रत्येकाने, कारण की देवीचा आशीर्वाद घेतला तर खूप प्रगती वगैरे आपल्या जीवनात सुख समाधान सगळं पद्धतशीर राहतं असं आहे.
हां हां बरोबर. सुख सर. तर ठीक आहे. तर हे पण बोलले दोन शब्द यांच्या घरचे सदस्य आहेत. तर पाहिलं तुम्ही, डेकोरेशन एकदम भारी बनवलं आहे.